Nai Jindagi परिसरात विमानतळ संरक्षक भिंतीच्या शेजारील अतिक्रमण हटाव कारवाई. सोलापूर महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाने आज नई जिंदगी येथील विमानतळ संरक्षण भिंतीलगतचे अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. विमानसेवा सुरू झाल्यानंतर विमानतळाच्या आजूबाजूला झालेला अतिक्रमण महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशान्वये तसेच महापालिका अतिक्रमण विभाग प्रमुख हेमंत कुमार डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मोठी कारवाई करण्यात आली. नई जिंदगी येथील विमानतळ संरक्षण भिंतीलगत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते. काही दिवसापूर्वी महापालिका आयुक्तांनी परिसरातील नागरिकांना अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने आज ही कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान टपरी, खोके, पत्र्याचे शेड निष्कासित करण्यात आले. कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी क्यूआरटी पथक, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तसेच वाहतूक शाखेचे कर्मचारी उपस्थित होते.
आज दिनांक नऊ रोजी नऊ सात पंचवीसशे पंचवीस रोजी बुधवारी काल सूचना दिली होती, त्याप्रमाणे ज्या लोकांनी काढून घेतले होते त्यांचे अतिक्रमण काढून घेतलेले आहे. उरलेले सर्व अतिक्रमण आज अतिक्रमण पथक तसंच विभागीय कार्यालय क्रमांक दोन चार यांच्या मदतीने संयुक्त मोहीम घेऊन मोहीम राबवण्यात आलेली आहे. विमानतळाचे चालू झालेले कंपाऊंडपासून ते शेवटच्या कंपाऊंड वॉलपर्यंत ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे.
नाही आहे.
ही झाडं कापून न्याल लोकांना.
उद्यान लहान ते फळाई झाड आहेत, नारळाची झाड आहेत. उद्या.